प्रश्नोत्तरे सुरू. शेअर करा.
मंदिरी सबोलला.
संपादन करत आहे. प्रश्न विचारा. उत्तर द्या. पांढरा. उत्तर. पांढरा.
मंदिरा.
लाल. नारिंगी. पिवळा. चमकदार निळा. आकाशी निळा. जांभळा. हिरवा. टील. पूर्ण झाले. लाईव्ह शक्त चॅट प ने शे ले मागे जा. प्रश्न थेट 43 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
शेगावीच्या भूमीवरती संत गजानन योगी चिमीला गैवरला हा सारा कळस बोलला.
लाईव्ह श चॅट ने शेअर मजकूर इमेज मागे जा प्रश्न थेट 1 0 लाईव्ह श चॅट निर शेअर मजकूर मागे जा बटन. प्रश्नोत्तरे थेट 1 0 आता पाहत आहेत
नमस्कार, गुड मॉर्निंग. या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती.
1 0 लाईव्ह श चॅट परि निर शेअर मजकूर इमेज मागे थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 2 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
मंदिरी कळस बोलला शेगावी मंदिरा च्या भूमीवरती संत गजानन योगी ती. शेगावीच्या भूमीवरती संत गजानन.
ऋषी पंचमीला गैवरला सारा.
3 2 आता पाहत आहेत, 0 लाईक.
शेगावी मंदिरा. पटापट पटापट कमेंट करा, लाईक करा लाईव्हला.
11 आता पाहत आहेत, 0 लाईक.
पटापट पटापट सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो आणि कमेंट करा. आज नवीन व्हिडिओ अपलोड करणारच आहे मी. तर कशात सर्व मित्रमंडळी, झाला का रे भाऊ सर्वांचा चहा पाणी?
लाईव्ह @रालसीजी बलकारा, नमस्कार, कसे आहात?
नमस्कार दादा, मी ठीक आहे दादा, तुम्ही कसे आहात?
बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कुठून बोलतात दादा तुम्ही? चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा, लाईव्हला लाईक करा.
चॅट निर श मस मा प्रश्न थेट 6 आता पाहत आहेत, 1 लाईक.
Thank you like केल्याबद्दल.
थेट मा मस श नि चॅट @रालसीजी बलकारा, तुम्ही कुठून आहात? बटन सूचीमध्ये आहे, 3 आयटम.
माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही कुठून बोलतात दादा? ओम नमः.
@ॅट @रालसीजी बलकारा, मी ठीक आहे. बटन सूचीमध्ये आहे, 4 आयटम.
हो का दादा, बरं बरं, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आमचे नवीन मित्र आमच्यासोबत जुळलेले आहे मित्रांनो. आपलेच फॅमिलीचे नवीन मेंबर आलेले आहे, राव दादा.
@रालसीजी बलकारा, मी बिहारचा आहे. बटन.
हो का? अरे बापरे, तुम्हाला मराठी बरं येते भो दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्हाला मराठी बरं येते.
चॅट मस मा थे 5 मी 6 आता पाहत आहेत, 2 लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा भावांनो लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. कशा आहात सर्व मित्रमंडळी? ओम नमो.
5 5 आता पाहत आहेत, 2 लाईक.
5 लोक आहे शिशीवरती, 2 लाईक झालेले आहे. सर्वांनी पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा छान छान.
थेट मा मस श चॅट @रालसीजी बलकारा, मला मराठी येते. बटन सूचीमध्ये आहे, 6 आयटम.
बापरे बापरे बाप दादा, धन्यवाद धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> ते छान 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 दादा.
चॅट मस माग थेट 4 आता पाहत आहेत, 2 लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा, जल्दी जल्दी लाईक करो लाइव को. चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो भैया और जल्दी जल्दी जुड़ जाइए हमारे साथ. वाह, खूप छान दादा.
6 4 आता पाहत आहेत 2 लाईक. थेट मा मस श चॅट @रालसीजी बलकारा मला मराठी च निर शे मस मागे जा कॅमे माय कॅप शे नि चॅट @रालसीजी बलकारा भाऊ नाश्ता केलास का बटन सूचीमध्ये आहे 7 आयटम.
हो भाऊ, नाश्ता आता होईल आमचा 9 वाजता, 9 9:30ला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कारण की खेडेगावमध्ये नाश्ता सकाळी करत नाहीच. ही खेडेगावची एक पद्धत आहे. शहरामध्ये सकाळी 7-8 वाजता नाश्ता असतोच. हे मला चांगलंच माहिती आहे, कारण की 10-15 वर्षे मी राहिलेलो आहे. पुण्याला 2-3 वर्षे, म्हणजे एकूण 16-17, 17-18 वर्ष शहरात काढलेले आहे मी.
चॅट नि शे कॅप मा कॅप रि श आ थेट 4 आता पाहत आहेत 2 लाईक.
सर्वांनी लाईक करा भावांनो लाईव्हला. 4 लोक आहे शिशीवरती, फक्त 2 लाईक झालेले आहे.
थेट आणि री कॅ माय कॅमेरा शेअर निर चॅट @रालसीजी बलकारा भाऊ तू काय करतोस बटन सूचीमध्ये आहे 8 आयटम.
अरे भाऊ, आपले चालू आहे बाबा तयारी स्पर्धा परीक्षेची, व्हिडिओ तयार करतोय यूट्यूबवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. @रालसीजी बलकारा भाऊ तू काय कर चॅट नि श कॅम मा श आणि थेट 4 आता पाहत आहेत 2 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. 4 लोक आहे शिशीवरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. भाऊ, तुमचं चॅनल आहे का?
8 मिनिटे 9 सेकंद. 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
गेले काही काही मित्र. तर सर्वांनी छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
थेट 8 श कॅ कॅ श नि चॅट @रालसीजी बलकारा भाऊ हे माझं चॅनल नाहीये बटन सूचीमध्ये आहे 9 आयटम.
नाही का? बरं, मला वाटलं तुमचं चॅनल आहे करून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट न श कॅप मा कॅप री श आणि थेट 8 3 आता पाहत आहेत 2 लाईक.
सर्वांनी या लाईव्हवरती पटापट लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. आणि आपले नवीन मित्र आलेले आहे, बघा किती छानपणे बोलतात ते. असा नवीन मित्र मला भेटला आणि खूप आनंद झाला.
आघाडीचे चाहत 3 आता पाहत आहेत, 2 लाईक, 9 थेट स आणि श कॅ मा कॅ न च @RalCG Balkara भाऊ, हा एक सपोर्टन चॅनल आहे. बटन सूचीमध्ये आहे 10 आयटम.
हो का भाऊ? धन्यवाद धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपले नवीन मित्र आलेले आहे, तर खूप आनंद झाला. आणि नवीन मित्र असायलाच पाहिजे.
चॅट निर शे कॅ मा कॅ र श आ स थेट 4 आता पाहत आहेत, 2 लाईक, 9 थेट आणि श रि कॅप श न च @RalCG Balkara तुमचा लाईव्ह टाइम काय आहे?
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
बटन सूचीमध्ये आहे 11 आयटम.
आपला रोज सकाळी 7-8 वाजता लाईव्ह असतो भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
घेतला संध्याकाळी तर 4-4:30ला घेणार आहे, कारण की थंडीचा खूप हे असतं ना, थंडीचे दिवस आहे आता. घेतला तर बाय चान्स 8-8:30ला, काल नव्हते घेतले मी.
चॅट निर शेअर कॅप मा कॅ र श आ स थेट 2 आता पाहत आहेत, 2 लाईक.
फक्त 2 लोकांनीच लाईक केलं, धन्यवाद दादा. सर्वांना विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर
7 आता पाहत आहेत, 2 लाईक.
सर्वांना विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
द थेट स आणि श रि कॅ म शे च @RalCG Balkara भाऊ, तू किती वर्षांपासून यूट्यूबवर व्हिडिओ बनवत आहेस? बटन सूचीमध्ये आहे 12 आयटम.
भाऊ मी 2-3 वर्षापासून, पण थोडा मधात गॅप होता ना, कारण की काहून थोडा मी याच हॉस्टेलला होतो रे काही दिवस.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शाळेमध्ये असताना मग कसं हे करायचं. कॉम्प्युटर कोर्सेस केले काही मी. हा थोडा थोडा वेळ भेटला की तयार करायचो व्हिडिओ.
चॅट न श कॅ म र श आ स थेट अ 6 आता पाहत आहेत, 2 लाईक.
6 लोक आहे शिशीवरती, तुम्ही तर लाईक करून टाका भावांनो लाईव्हला. तुम्ही पण माझे मित्र आहात. 2 लोकांनी फक्त लाईक केलेलं आहे, फक्त 4 लाईकची गरज तरी आहे भावांनो. कम से कम तेवढे तर लाईक करून टाका, थोडे बघू नका गंमत आमची शिशीवरून. <laughs> काय काय मित्र मुद्दामून गंमत बघतात बाबा.
अ स आणि श मा श न च @RalCG Balkara भाऊ, तू 3 वर्षांपासून यूट्यूबवर आहेस का? बटन सूचीमध्ये आहे 14 आयटम.
हो भाऊ, 2021ला मला माहित नव्हतं, मी त्याच्यावर सिंगिंग करत होतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 1 @MonaStudio Mumbai Nashik भाऊ, तू किती टक्के दिव्यांग आहे?
मी 100%.
त्यानुसार शासनाच्या काही स्कीम घेतल्या की नाही? बटन.
हो, चालू आहे ना, चालू आहे ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
100% दिव्यांग आहे मी आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि तुमचं चॅनल असेल तर आम्हाला सांगा आणि कमेंट करा आमच्या व्हिडिओवरती एक. <coughs>
हे @रानसीजी बलकारा भाऊ चॅट ने कॅ रि श आठ स थेट दोन आता पाहत आहेत, दोन लाईक.
बघतो आता प्रयत्न करून.
थेट स आणि श र मा क श न च @रानसी हे @MonaStudio Mumbai Nashik भाऊ, तू किती टक्के दिव्यांग आहे?
मोना स्टुडिओ मुंबई नाशिक.
त्यानुसार शासनाच्या काही स्कीम घेतल्या की नाही?
तुम्ही कुठून बोलता दादा?
बटन.
हो, घेऊ राहिलो ना.
हे @रानसीजी बलकारा मी चॅनेल सबस्क्राईब केले आहे. बटन.
धन्यवाद भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मोना स्टुडिओ नाशिक सर, आपलं चॅनल असेल तर आम्हाला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा आणि लाईव्हला लाईक करा. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
चॅट ने श कॅ शॉर्ट आणि थेट चार आता पाहत आहेत, दोन लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा भावांनो लाईव्हला. सर्वांनी कमेंट करत राहा भावांनो. मी पण तुमचा मित्र आहे आणि मला खूप छान वाटते तुमच्याशी बोलून.
14 मिनिट सात आता पाहत आहेत, दोन लाईक.
सर्वांनी लाईक करून टाका भावांनो लाईव्हला पटापट पटापट आणि चॅनलवर जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा भावांनो आणि व्हिडिओ पण बघत राहा.
च थेट आणि कॅप कॅ श चॅट पर्याय बॉट चॅट फिल्टर बॉट निवडले आहे. निवडलं यूट्यूब चॅट पर्याय श ला @रानसीजी बलकारा मी चॅनेल सबस्क्राईब केले आहे. लाईक श चॅट मायक्रो कॅ री शॉर्ट आठ स थेट चार आता पाहत आहेत, दोन लाईक.
धन्यवाद भाऊ. पटापट पटापट सर्वांनी लाईक करून टाका भावांनो. मला तुमच्याशी बोलायचं आहे. बाकी नवीन मित्रांचा पण इंट्रोडक्शन द्या, तुमचा परिचय द्या भावांनो. दोन मित्रांनी आपला परिचय दिलेला आहे. जय ओंकारा.
शब्द चॅट पर्याय न श कॅ कॅ 8 6 आता पाहत आहेत, 2 लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. 6 लोक आहे शिशीवरती. <laughs> आपले बलकारा भाऊ <laughs> आहे लाईव्हवरती आणि त्यांचं पण खूप खूप स्वागत आहे. आणि मोना स्टुडिओ यांचं पण आमच्या लाईव्हवरती खूप खूप स्वागत आहे. सर्वांनी या लाईव्हवरती पटापट पटापट कमेंट करा छान छान. जुने नवीन मित्रमंडळी जे कोणी असेल तर. तुझे संग प्रीत लगाई सजना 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 ओ रामा, हाय बेदर्दी हाय बेदर्दी, तुझे संग प्रीत लगाई सजना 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 ओ रामा.
8 आता पाहत आहेत, 3 लाईक. थेट स 8 श र क म क श च @रालसीजी बलकारा भाऊ, मी आता जात आहे, मला काही काम आहे, मी पुन्हा कधीतरी येईन.
धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद.
बटन सूचीमध्ये आहे 16 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांनी लाईक करून टाका भावांनो लाईव्हला पटापट. 8 लोक आहे.
@रालसीजी बलकारा, तू खूप छान गाणं गातोस भाऊ. button.
Thank you भाऊ, thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आजा तेरे बाहों में कंगना चढ़ा दूं, टड़ंग टड़ंग, सुख और दुख में जीना बताया, कैसे मैं हूँ हारू सजना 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 हो रामा, तुझे संग प्रीत लगाई सजना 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 ओ हो रामा.
चॅट नि श कॅ म कॅ श आ स थेट स 1 आता पाहत आहेत, 3 लाईक.
सर्वांनी या लाईव्हवरती पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
17 1 आता पाहत आहेत, 3 लाईक. 18 0 आता पाहत आहेत, 3 लाईक. 18 मिनिटे 11 थेट 8 2 आता पाहत आहेत, 3 लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
18 2 आता पाहत आहेत, 3 लाईक.
18 मिनिटे 40 थेट. 2 आता पाहत आहेत, 3 लाईक. 18 मिनिटे 47 थेट स आठ श कॅ कॅ श न च @RCG Balkara, तू खूप छान गाणं गातोस भाऊ. बटण स च न श कॅ म कॅ र श आठ स थेट 19 मिनिट 3 आता पाहत आहेत, 3 लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला.
1 आता पाहत आहेत, 3 लाईक. 19 1 आता पाहत आहेत, 3 लाईक. 19 मिनिटे 24 सेकंद. 1 आता पाहत आहेत, 3 लाईक.
सर्वांना बाय बाय मित्रांनो, थोडा व्हिडिओ अपलोड.
1 थेट समा ठीक आहे.